उल्हासनगरमध्ये महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही व्हीनस चौक येथे आगरी सेनेच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त प्रसादाचे वाटप करण्यात आले. सकाळपासूनच शिवभक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. हर हर महादेवच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी आगरी सेनेचे उल्हासनगर तालुका प्रमुख श्री जितेंद्र जोशी, नगरसेविका सौ प्रणाली विजय जोशी तसेच ठाणे जिल्हा आगरी सेना नेते श्री विजय विठ्ठल जोशी उपस्थित होते. मान्यवरांनी सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. सामाजिक एकोपा जपत अशा उपक्रमांमुळे भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
नमस्कार, हर हर महादेव. सालाबाद प्रमाणे यंदाही दोन हजार सव्वीसला सन्माननीय जिल्हा प्रमुख विठ्ठलजी जोशी साहेब यांनी जो इथे वारसा लावून दिलाय, जिल्हा कार्यालय उल्हासनगर आगरी सेना, तिथे आजही प्रसाद, थंड पाणी आणि याचं वाटप केलं जात आहे. आपल्या मार्फत सर्व नागरिकांना आज महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देऊन ह्या सेवेचा लाभ घ्यावा अशी आपल्याकडनं विनंती करतो आणि पुन्हा एकदा शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव.
जय भोले, हर हर महादेव. मित्र, आज दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आमचा आगरी सेना कार्यालय व्हीनस चौक उल्हासनगर येथे आमचे कैलासवासी विठ्ठल काका यांनी जो आम्हाला समाजसेवेचा वारसा दिला होता तो आज इथे परंपरेनुसार आम्ही कंटिन्यू करत आहोत. त्यांच्या मार्फत, त्यांच्या संयोजनाने आमचे आदरणीय दादा विजय विठ्ठल जोशी, तसेच आमचे आगरी सेना तालुका प्रमुख जितेंद्र बाबू जोशी साहेब, तसेच आमच्या नवनिर्वाचित नगरसेविका प्रमा प्रणाली विजय जोशी यांच्या संयोजनाने येथे आज प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी येथे शेकडो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मित्र हो, ह्या प्रसाद वाटपाचा का कार्यक्रमाचं उद्दिष्ट काकांनी लावल्याप्रमाणे एकच होता की समाजात एकोपा निर्माण व्हावा, समाजात भक्तीची भावना निर्माण व्हावी, तसेच सर्व भक्तांचे सुख समृद्धी आणि आरोग्य व्यवस्थित राहावे, हाच त्यामागचा उद्दिष्ट होता आणि आज तेच आम्ही इथे कंटिन्यू करत आहोत. धन्यवाद.